ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोणी ऊस नेता का ऊस अशी म्हणण्याची शेतकऱ्यांवर वेळ. तोड मिळत नसल्याने ऊस जाळून तोडण्याकडे शेतकऱ्यांचा कल. यंदा ऊसतोड मजूर कमी असल्याने फेब्रुवारी महिना संपत आला तरी अजून शेतकऱ्यांच्या शिवारात ऊस आहे तसाच पडून आहे. पाण्याअभावी वाळलेला ऊस तोडणी मिळावी म्हणून अधिकाऱ्यांना हात जोडणे आणि ऊसतोड मजुरांना पैसे दिल्याशिवाय ऊस काय कारखान्यात जात नाही, अशा प्रकारामुळे शेतकरी चिंतेत आहेत. त्यामुळे कोणी ऊस नेता का ऊस अशी म्हणण्याची वेळ शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांवर आली आहे.
ऊस पेटवला की तोड लवकर मिळते या मानसिकतेतून शेतकरी ऊस पेटवून देत आहेत. पेटवलेल्या ऊसाला लगेच तोड येते. ऊस पेटवून तोडण्याचा कारखान्यांकडून अलिखित नियम झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ऊस तोडणी मशीन हे क्षेत्र जास्त असेल त्या ठिकाणी लावलं जात असल्याने अल्पभूधारक शेतकरी अडचणीत आलाय. परिणामी स्वतः तोडणी व भरणी करून ऊस कारखान्याकडे पाठवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. कारखान्याकडे अपुरे तोडणी मजूर असल्यामुळे ऊस पेटवून देण्याची प्रथा सुरू झाली आहे. ऊस पेटवून दिल्यामुळे ऊसाचे एकरी 4 ते 5 टन वजन घटून शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. त्यातून एकरी 25,000चं नुकसान होतं. यंदा लांबलेल्या हंगामामुळे बऱ्याच ऊसतोड मजुरांच्या टोळ्या कर्नाटकातील साखर कारखान्याकडे गेल्या. आता तोडणी मजुरांची कमतरता भासत आहे. ज्या शेतकऱ्यांचे ऊसाचं क्षेत्र कमी आहे अशांना मजूरच लागतात, त्यामुळे तोडीस विलंब होतोय. सद्यस्थितीत ऊस पेटवून दिल्यानंतर गाळपाला घेऊन जाण्याचे प्रकार घडतायत. ऊस पेटवल्यानंतर तो लवकर तोडला जातो, मात्र पेटवल्याने वजन कमी होत आहे. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. दरम्यान शेतकरी आज सर्व बाजूनी अडचणीत सापडलाय. वर्षभर राबून हातात काही शिल्लक राहत नसल्याने शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बिघडली आहे. ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून आसमानी आणि सुलतानी मेहरबानीने खचला आहे. कारखानदारांनी याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांची कुचंबना थांबवायला हवी, अन्यथा उग्र आंदोलन करू, असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विश्वास बालीघाटे यांनी व्यक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी बिरू वसपटे, शिरढोण.